अजिंठा लेणी ह्या तालुका सोयगाव, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील इस पूर्व दुसरे शतक ते इस चौथे शतक अशा प्रदीर्घ कालखंडात निर्मिलेल्या एकोणतीस बौद्ध लेणी आहेत. छत्रपती संभाजीनगर शहरापासून शंभर ते एकशे दहा किमी अंतरावर वाघूर नदीच्या परिसराशेजारी या लेणी आहेत. टेक ह्या लेणी नदीपात्रापासून पंधरा ते तीस मीटर, चाळीस ते शंभर फूट उंचीवर विस्तीर्ण अशा डोंगररांगामधील कातळांवर कोरल्या आहेत.
बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी प्रदीर्घ ऐतिहासिक कालखंडाची पार्श्वभूमी लाभलेली अजिंठा लेणी या भारताची जागतिक आंतरराष्ट्रीय पर्यटनासाठी ठळक ओळख करून देणाऱ्या महत्त्वाच्या लेणी आहेत. लेणी जून दोन हजार तेरामध्ये महाराष्ट्राच्या सात आश्चर्यांची घोषणा करण्यात आली असता त्यात अजिंठा लेणी हे प्रमुख आश्चर्य ठरले आहे. या लेण्यांमधील चित्रांपैकी एका लेण्याचे चित्र भारतीय चलनातील वीस रुपयांच्या एका नोटेवर आहे. भारताच्या केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या प्रतिष्ठित पर्यटन स्थळ प्रकल्पात देशातील बारा पर्यटन स्थळांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रातील अजिंठा व वेरूळच्या लेण्यांचा या यादीत समावेश आहे. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने इसवी एकोणीसशे त्र्याऐंशी साली घोषित केली आहे. पर्यटकांना अजिंठा लेणी ही पाहण्यासाठी मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार या दिवशी खुले असते. लेणी बंद राहण्याचा दिवस म्हणजेच सोमवार. कोणत्याही पर्यटकांना लेणी उघडी नसते. लेणी सुरू करण्याचा आणि बंद करण्याचा वेळ हा मंगळवार ते रविवार सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी साडेपाच पर्यंत लेण्यात पर्यटकांसाठी खुले असतात. पाचच्या नंतर लेणीमध्ये प्रवेश दिला जात नाही. भारताच्या केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या प्रतिष्ठित पर्यटन स्थळ प्रकल्पात देशातील बारा पर्यटन स्थळांची निवड करण्यात आली असून महाराष्ट्रातील अजिंठा व वेरूळच्या लेण्यांचा या यादीत समावेश आहे. अजिंठा लेणी ही जागतिक वारसा स्थान म्हणून युनेस्कोने इसवी एकोणीसशे त्र्याऐंशी साली घोषित केली आहे. लेणी क्रपूर्णांक सोळा शतांश या लेण्यात महत्त्वाची चित्रे आहेत. बुद्धाच्या जीवनातील घटना येथे दाखविण्यात आल्या आहेत. येथील कथकली नृत्याची चित्रे उल्लेखनीय आहेत. आतमध्ये बुद्धांची भव्य मूर्ती आहे. तसेच परलंबापर मुद्रा, हत्ती, घोडे, मगर यांचीही चित्रे येथे कोरलेली आहेत. छतावरही सुंदर चित्रकला आढळते. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी इको तेजाला फॉलो करा आणि हा चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.